मोठी बातमी, मुंबई नाशिक एक्सप्रेसवर कसारा घाट सहा दिवस राहणार बंद, पर्यायी मार्ग कोणता? मरीन लाईन्स परिसरातील इमारतीला भीषण आग, हवेत पसरले धुराचे लोट. सहाशे किलो वजनाचा गवा पडला विहिरीत, नागरिकांची झाली मोठी गर्दी. तुम्ही पिता त्या दुधात केमिकल, लोचा डेअरीवर धाड टाकल्यानंतर दृश्य बघून एफडीए अधिकारी चक्रावले. छावासाठी विकी आणि रश्मिका नव्हे तर ही जोडी होती पहिली पसंती, या सुपरस्टारने ऑफर नाकारून केली मोठी चूक. पाकिस्तानकडून ब्लंडर, ऑस्ट्रेलिया इंग्लंडदरम्यान वाजवलं भारताचं राष्ट्रगीत, व्हिडिओ व्हायरल. पंतप्रधान मोदींची इच्छा असेल तर आदित्य ठाकरेंना कधीही अटक होईल, कुणी केला दावा? एस एस सी एक्झाम, परीक्षेत लाऊडस्पीकरचं विघ्न, विद्यार्थी संतप्त. आठव्या वेतन आयोगाबाबत कधी निर्णय होणार? कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार? जुन्या दोस्तीची शपथ, विवाहित मैत्रिणीला हॉटेलवर बोलावलं, टेरेसवर नेऊन चार मित्रांचा सामूहिक बलात्कार. भारत पाकिस्तान सामन्यात कोण जिंकणार? हायव्होल्टेज लढतीआधी दिग्गज खेळाडूंची भविष्यवाणी. छत्रपती संभाजी महाराजांचे शौर्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले छावाचे कौतुक. आदित्य ठाकरेंना कोणत्याही क्षणी अटक, ठाकरेंच्या माजी नेत्यांचा दावा. पुण्यात राजकीय भूकंपाचे संकेत, शिंदे कनेक्शन असल्याचे नेत्यांचे व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत, काँग्रेसला भगदाड पडणार? प्राजक्ताच्या लग्नाला होकार, अभिनेत्री लवकरच अडकणार विवाहबंधनात, स्वतः केला खुलासा.